शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या बागायतदार ह्या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत करतो. तर आज मी बाटकी या ठिकाणी श्री रमेश पवार यांच्या बागेमध्ये आलेलो आहे. यांच्या बागेचा बहर जो आहे तो वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा आहे. सध्या सेटिंग अवस्थेमध्ये बाग आहे. सध्या टेम्परेचर एवढं हाय कंडिशनमध्ये आहे की आपण पाहू शकताय, बागेला दिवसाला चार तास पाणी सोडलं जाते, तरीसुद्धा ह्या पाकळ्या बघू शकताय आपण. या पाकळ्या अशा पसरलेल्या आहेत, अशा हाताची बोटे पसरतो तसे. याचा अर्थ एक्स्ट्रीम टेम्परेचरमध्ये झाडाला पाणी कमी पडतं आहे. बघा आता ह्या ज- ही पाकळी बघा, पूर्ण पसरलेली पाकळी आहे. तर आपल्याला यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे पाण्याचे नि योग्य नियोजन झालं पाहिजे. आता आमच्या इकडे सकाळी दहा ते सहा अशी रेग्युलर वॉटर सप्लायची लाईट असते पाणी सोडण्यासाठी. तर पाणी सुरुवातीला सकाळच्या म्हणजे उन्हाची तीव्रता वाढण्याच्या अगोदर ह्या बागांना कमीत कमी तीन तास पाणी दिवसा आणि एका तास संध्याकाळी असं पाण्याचं नियोजन केलं पाहिजे. सध्या पाण्याची उन्हाळा मे मे चालू असल्यामुळे पाण्याची टंचाई सर्वत्र आहे. तर आपण पाहू शकताय अत्यंत उत्तम सेटिंग झालेले आहे. जवळजवळ ह्या झाडाला सव्वाशे ते दीडशे सेटिंग असेल, परंतु पाण्याचे नियोजन योग्य आहे. सनबर्निंग टेम्परेचर जे आहे ते चाळीसच्या वर जाते सध्या दुपारच्या वेळेस. आता अकरा दहा वाजलेत, पावणे दहा वाजलेले आहेत, तरी आत्तासुद्धा सध्या एक टेम्परेचर जे आहे ते बत्तीस अंश सेल्सिअस सध्या टेम्परेचर आहे. ते उन्हाची तीव्रता ही झाडांच्या पानावर आणि फळांच्या पाकळ्यांवर जाणवून येते. बघा तुम्ही बारीकपणे बागेमध्ये फिरला असता आपल्या लक्षात येईल की फळांच्या ज्या पाकळ्या आहेत, इकडे एक दाखवतो फळ आपल्याला. हे बघा, ह्या पाकळ्या जेवढ्या पसरलेल्या असतात तेवढा त्यावर अतिरिक्त ताण आलेला असतो, हे समजून घ्यायचं. आता दुसरं एक फळ आपल्याला दाखवतो. आता हे फळ बघा, ह्या फळाच्या पाकळ्या बघा, बरोबर या व्यवस्थित अवस्थेमध्ये आहेत. पण परंतु ज्या फळांना, तर आणखीन एक गोष्ट आहे मित्रांनो बघा, आता ह्या ज्या फळाला आहे ह्या फळाचा गळा जो आहे तो आवळलेला आहे बघा. सुरुवातीच्या काळामध्ये पाण्याची कमतरता पडल्यामुळे ह्या झाडाचा गळा बघा आवळल्यासारखा दिसतोय आपल्याला. तर हे सर्व पाणी नियोजन जे आहे, पाण्याचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. वेळप्रसंगी टँकर चालू करून अतिरिक्त पाणीसाठा आपण गोळा केला पाहिजे बागेसाठी. मित्रांनो, इकडे पहा, आता सदर ह्या झाडाची ही खाल खालची ब्रँच आहे, फांदी आहे आणि सेटिंगच्या लोडमुळे ही फांदी जमिनीवर टेकलेली आहे. तर आपण तूर्त एखादी सुतळी वगैरे असेल आपल्याकडे उपलब्ध तर ही फांदी अशी ओढून बांधू शकतो वरती. तर ही बांधली पाहिजे, कारण वादळ वारं जर सुटल्यानंतर वाऱ्याच्या झपक्यामुळे ही फांदी मोडू शकते या ठिकाणी. आता सध्याच्या कंडिशनमध्ये सदर बागेला कव्हरिंग करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण उन्हाची तीव्रता एवढी जास्त आहे की या फळांवरती सनबर्निंगचा धोका होऊ शकतो. बांधण्यामध्ये आपण फोम बॅग लावू शकतो, इंग्लिश पेपरचे कव्हरिंग करू शकतो किंवा पूर्ण नेटने सुद्धा बाग कव्हर करू शकतो. तर ह्या वादळी वातावरणामध्ये तर बऱ्याच विचारवंत तज्ज्ञांच्या मते असं मत येतं की ह्या बागा ज्या आहेत ह्या मंडप मंडप टाईपमध्ये न बांधता प्रत्येक ओळीवर कव्हरिंग केलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक ही जी ओळ आहे ह्या ओळीवरतीच नेट टाकून दुतर्फा ही बाग बांधली पाहिजे, कारण वादळ वारा सुटल्यानंतर कव्हरिंग उडण्याचा हा धोका कमी होतो. तर मित्रांनो पहा, तर हे आमचे मावस बंधू आहेत श्री रमेश पवार. हे पूर्वी गुजरातमध्ये सोन्या चांदी व्यापारामध्ये होते, परंतु कालांतरामुळे कोरोनाच्या पॅचमध्ये गावी आले आणि गावी स्थायिक झाले. तर रमेश साहेब नमस्कार.
नमस्कार.
आमच्या दर्शकांना थोडासा आपला अनुभव सांगा की बागेचा बहर कधी धरलेला आहे, तुम्ही रेस्ट पिरियडवरती काय काम केलं आहे बागेवरती, किंवा ह्या बागेसाठी मार्गदर्शन कोणाचं आहे?
ही प्रथमतः ही बाग आम्ही साधारणतः वीस फेब्रुवारी या दरम्यान धरली आणि रेस्ट पिरियडमध्ये जवळजवळ मी तीन छाटण्या ह्या बागाच्या केल्या आहेत.
अच्छा,
ह्या बागाच्या तीन छाटण्या करून माझी अडीचशे टोटल झाडे आहेत.
हां.
अडीचशे झाडाला मिनिमम मी सहा ट्रॉल्या शेणखत घातले. सहा ट्रॉल्या शेणखत असं घातलं की एकदम भरगच्च. रासायनिक डोसपेक्षा मी तर शंभर टक्के प्राधान्य ही शेणखताला देतो आणि लेंडी खत मेंढराचं म्हणजे मिक्स खत.
आणि लेंडी खत तुमची स्वतःची हे, हां, मिक्स खत.
आणि मिक्स खतामुळं माझ्या बागाचा एवढा ग्रोथ आहे की रेस्ट पिरियडमध्ये मिनिमम मी माझ्या ह्या बागाच्या तीन छाटण्या झाली टोटल. झाडात ताकद, झाड सक्षम असल्यामुळं भरपूर काय म्हणजे ही झालेलं आहे, मजबूतीकरण झालेलं आहे. आणि सगळी काडी तुम्ही बघचाल, ही काडी तुम्हाला कुठेही तुम्हाला अशी कवळी काडी दिसणार नाही, पूर्ण पेन्सिल काडी दिसणार, एकदम मजबूत मजबूत.
मजबूत काडी आहे, स्टोरेज आहे.
आणि आम्हाला पहिल्यापासून नियोजन ही बरटकर साहेबांनी दिलेलं आहे. आजपर्यंत आम्ही जी बहर घेतलेत त्याला आम्ही डॉक्टर तरीके बरटकर साहेब यांना ठेवलेलं आहे, राजेंद्र बरटकर.
श्री राजेंद्र बरडकर साहेब.
आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळं जवळजवळ आम्ही पहिल्या बहरला नव्याण्णव टक्के सक्सेस.
ओके.
आणि आता ही आमचं चालूच आहे दुसरा बहर आहे, ही दुसऱ्या बहरला आम्ही शंभर टक्के सक्सेस आहे. आम्हाला कुठेही सक्सेसच्या बाबतीत कुठेही आम्ही कमी पडत नाही, कारण का आमच्या बरडकर साहेबांचं मार्गदर्शनच असं आहे की जवळजवळ शंभर टक्के ती फोकस झाड धरल्यापासून बाग पूर्ण ती ट्रीटमेंट आहे की नाही, आयशू ट्रीटमेंट असते.
अच्छा.
त्यामुळं कुठंही आपण न म्हणजे कुठलाही लॉस येणार नाही याची गॅरंटी आम्हाला शंभर टक्के असते. त्यामुळं ती सांगतील त्या पद्धतीने आम्ही खर्च करतो. आणि अधूनमधून आमचे बंधुराजे आहेत श्री देवेंद्रजी जाधव यांचे बी लक्ष असतं कुठं काय कमतरता आहे, बाबा इथं ही प्रॉब्लेम आहे, ही बाग बांधायला लागते किंवा झाकायला लागते, कवरिंग करायला लागते, छोट्या मोठ्या गोष्टी ती येता जाता सांगून जातात आम्हाला. त्यामुळं आम्हाला त्यांचं बी मार्गदर्शन एक तीस टक्के तरी लाभतं. यामुळं आम्ही
दर्शकांनो, देवेंद्र जाधव म्हणजे मी स्वतःच आहे. माझं कृष्णदेव राजाराम जाधव नाव आहे, परंतु सर्व मित्रमंडळी देवा जाधवच म्हणतात. तर आभारी आहे. आणि आपण ह्या बागेसाठी स्प्रे शेड्यूल कसं आहे, कोणत्या वेळेस घेता किंवा न्यूट्रिशन्स फर्टिलायझर जे शे शेड्यूल आहे खतांचं, हे आपण कोणत्या वेळेस करता एवढ्या उन्हाळ्याच्या तापमानामध्ये?
आम्ही उन्हाळ्याच्या तापमानामध्ये एक तर संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान याच्यावर फवारणी घेतो, कारण का दिवसभर टेम्परेचर हाय असल्यामुळं आम्ही मारलेला स्प्रे जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के फेल होण्याचे चान्सेस असतात, म्हणजे होतोयच.
हां, ओके.
त्यामुळं आम्ही संध्याकाळी साडेसहा सहाच्या नंतरच ह्या बागेवर स्प्रे घेतो.
अच्छा.
एखादाच असा कदाचित स्प्रे आहे की आम्ही ती डेला मारू शकतो, बाकी स्प्रे ही नाईटलाच घेतो आम्ही. आणि स्प्रे नाईटला घेतल्यामुळं झाडाला जास्त झोंबत नाही. एक तर उन्हाळ्याची तीव्रता असल्यामुळं, पाण्याची कमतरता असल्यामुळं रिॲक्शन येऊ नये म्हणून आम्ही संध्याकाळचं साडेपाच सहा नंतरच स्प्रे घेतो बागेला.
अच्छा, धन्यवाद. तर दर्शकांनो पहा, डाळिंब शेती अशी आहे की तर मित्रांनो पहा, डाळिंब शेती ही ही तुम्हाला शेती म्हणजे फळशेती म्हणजे ही शेतकऱ्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये अगदी तंतोतंत आणि गॅरंटीचं उत्पादन देऊ शकते. तर आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये जेवढा आपण गाढा अभ्यास करेल, जितका आपल्याला अनुभव असेल तेवढा आपल्या त्या क्षेत्रामध्ये यशाची ही खात्री खूप जास्त प्रमाणामध्ये असते. तर तसेच आपले हे बागायतदार आहेत, पूर्वी व्यवसाय व्यापार करत होते, आता गावी येऊन शेती करतात. परंतु अभ्यास केल्यामुळे हे आपण असं हे जे यश आहे बघा, एवढ्या एक्स्ट्रीम टेम्परेचरमध्ये शेती करून काबाड कष्ट असल्या उन्हामध्ये करून यशाच्या शिखरं गाठण्याची ह्यांची तयारी खूप चांगल्या प्रकारे दिसत आहे. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बागायतदार ह्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.